नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तव्यातील झणझणीत असं सुक्कं चिकन पाहणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला तव्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घ्यायचे, ते तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि आता आपल्याला कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला जास्त असा लालसर करायची काही गरज नाही. कांदा थोडासा असा सॉफ्ट झाला की वरून मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक चमचा धन पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळं तिखट. तरी ते तिखटाचं प्रमाण तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. तर काश्मीरी लाल मिर्च पावडर यामुळे कलर खूप छान येतो. असं काही आपली भाजी जास्त तिखट वगैरे बनली जात नाही. तर असेल तर टाकू शकता, नसेल तर स्किप करू शकता. आणि आता वरून चवीनुसार मीठ टाकून सर्व मसाले कांद्यामध्ये छान असं परतून घ्यायचे आहेत आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात किंवा थोडासा पाण्याचा शिंतोडाही देऊ शकता. आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, ते टाकून घेऊया. तर इथे तुम्ही टोमॅटोची प्युरी करूनही यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे टोमॅटो आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर कच्चं असं चिकन टाकणार असाल तर कांदा आणि टोमॅटो असं जास्त शिजवायची काही गरज नाही. तर ते मी चिकन शिजून यामध्ये टाकून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून टोमॅटो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची, टोमॅटो लगेचच शिजलं जातं. तर हे पहा छान असं मॅश करून घ्यायचं, उलटण्याच्या साहाय्यानं छान असं एकजीव करून घ्यायचं. टोमॅटो लगेचच शिजलं जातं, त्यामुळे लगेचच मऊ होतं. आणि वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा छान असं एकजीव करून घ्यायचं. तर इथे मीठ आणि हळद टाकून चिकन छान असं उकडून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. एक मोठी वाटी भरून चिकन आणि त्यामध्ये थोडंसं अळणी सूप घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे जर तुम्ही कच्चं चिकन टाकलं तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं चिकन शिजण्यासाठी, कारण चिकन शिजायला वीस ते पंचवीस मिनटं लागतात बारीक गॅसवर. तर आता चिकन शिजवायची काही गरज नाही, चिकन आपण अगोदरच उकडून घेतलेलं आहे. तर आता वरून एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा, त्यामुळे चव खूप छान येते. आणि सर्वात शेवटी आपल्याला बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि बारीक गॅसवर आपल्याला यामधील जे थोडंफार आपण अळणी सूप टाकलेलं होतं ते पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. तर हे पा पाणी आटत आलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर असंच पाणी ठेवलं तरीही चालेल, तुम्हाला जास्त सुकं हवं असेल तर पूर्ण पाणी आटवून घेऊ शकता. तर तयार आहे आपलं झणझणीत असं सुक्कं चिकन. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा थोड्या वेगळ्या. आणि मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली किंवा आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तसेच एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.